नमस्कार मंडळी. मंडळी, राशन धारकांसाठी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. राशन धारकांच्या खात्यावरती पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मग यामध्ये कोणते राशनधारक आहेत, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर, त्या नागरिकांच्या खात्यावर, त्या राशनधारकांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जातील, याच्या संदर्भात थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमके पैसे किती मिळत आहेत, एका व्यक्तीला किती पैसे मिळत आहेत, कोणत्या खात्यावर हे पैसे जमा होत आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर एकच या साईडला काळा किंवा पांढरा सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असेल ते सुद्धा करायला विसरू नका, व्हिडिओ लाईक करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्याला यापूर्वी राशन धारकांसाठी पूर्वीला राशन दिलं जात होतं, कुठे अंत्योदयासाठी मोफत राशन दिलं जात होतं, काही पैसे भरावे लागत होते, त्यानंतर गोदामचा खर्च असेल, जे काय आवाजाचा खर्च असेल, हे मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या जे काही सुविधा असतील ते पोहोचवण्याकरता बऱ्याच काही राज्य सरकारचा खर्च होत होता, पैसे खर्च होत होते. ट्रान्सपोर्टचा खर्च असेल, गोदामचा खर्च असेल किंवा इतर हमाली असेल, हे मोठ्या प्रमाणात खर्च होत होता. त्यानंतर राज्य सरकारने एक पाऊल उचलण्याचं काम करण्यात आलं. जे काही राशनधारक असतील त्या राशनधारकाला प्रति व्यक्ती एका व्यक्तीला 150 रुपये एवढं मानधन देण्याचं ठरवलं होतं. त्यानंतर मानधन ठरलं. त्यानंतर एका घरात जर 2 व्यक्ती असतील, 3 व्यक्ती असतील किंवा 4 व्यक्ती असतील, अशा व्यक्तीला 150 रुपयाप्रमाणे ते पुढे तेवढे पैसे, तेवढी जी काही निधी असेल ती वितरण करण्यासाठी मंजुरीसुद्धा देण्यात आली होती. यापूर्वीसुद्धा GR करण्यात आले होते आणि त्या GRची अंमलबजावणी करत असताना आता हे जे काही नागरिक असतील, ज्या नागरिकांच्या माध्यमातून जे काही BPL धारक असतील, जे काही अंत्योदय असतील, जे काही केशरी राशनधारक असतील, अशा नागरिकांच्या खात्यावर अंत्योदय सोडता इतर नागरिकांच्या खात्यावर ज्या नागरिकांना कुठेतरी 20 रुपये, कुठे 25 रुपये अशा पद्धतीने पैसे भरून राशन घ्यावं लागत होतं, अशा नागरिकांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. जे काही आधार बेसवर आपलं खातं असणार आहे त्या खात्यावरती हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेले आहे. म्हणजे लाडक्या बहिणीचे आपल्या खात्यावर पैसे जमा होत असतील त्याही खात्यावर हे पैसे जमा होतील किंवा एखाद्या शेतकऱ्यांचे, एखाद्या नागरिकांचे, एखाद्या महिलेचे PM किसानचे पैसे मिळत असतील त्याही खात्यावरती हे पैसे जमा केले जात आहेत. त्याचबरोबर एखादी नुकसान भरपाईची रक्कम असेल, शासनाच्या माध्यमातून ज्या काही सबसिड्या दिल्या जातात त्या खात्यावरती सुद्धा हे राशनचे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मागच्या महिन्यापासून हे पैसे जमा केले जात आहेत. आपण आपल्या खात्यावरती हे पैसे जमा झालेत का हे आपण बँकेच्या माध्यमातून किंवा जी काही राशन कार्डची वेबसाईट आहे, वेबसाईटवरती जाऊन आपण आपलं स्टेटससुद्धा चेक करू शकता. त्या ठिकाणी आपण मोबाईलवरती ॲपसुद्धा डाउनलोड करू शकता. त्या ठिकाणी आपला आधार नंबर टाका, OTP येईल ते OTP share करा किंवा व्हेरीफाय करा आणि व्हेरीफाय झाल्यानंतर त्या ठिकाणी खाली स्टेटस म्हणून दाखवते, त्या स्टेटसवरती आपण चेक करा. आपले जे काही पैसे असतील, किती पैसे आहेत, कोणत्या खात्यावरती पैसे जमा झाले, हे संपूर्ण माहिती आपल्याला त्या स्टेटसवरती दिसणार आहे. अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण असा अपडेट होता. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.